निवडणुकीच्या वादातून गोळीबार गोळीबारात दोन जखमी माजी मंत्री आणि पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे यांच्या कार्यकर्त्यांकडून गोळीबार झाल्याची चर्चा असून निवडणुकीच्या कारणावरून हा प्रकार झाल्याचे समजते आहे या घटनेस संजय नवले हे डोक्याला लागल्याने गंभीर जखमी झाले आहेत तर भाऊसाहेब नवले यांना गोळी लागली असल्याची माहिती समोर आली आहे नवले हे नवनिर्वाचित आमदार कर्डिले समर्थक असल्याचे कळत आहे जखमी नगरातील हॉस्पिटल मध्ये उपचार घेत आहे घटना दहा वाजता घडली असल्याची माहिती मिळते शिवाजी नवली राहणार गुंजाई तालुका रावरी जिल्हा अहमदनगर मला <coughs> सकाळी बाबा चेंडवल आवी चेंडवल प्रसाद चेंडवल आणि संदीप चेंडवल यांनी गंभीर मला व माझ्या भावाला दुखापत केली हाणमार केली माझ्या डोक्यात कुराडीना हाणमार केली माझ्या भावाच्या कुडघेर बंदुकीतून गोळी मारली आणि माझं असं वाद होता पहिला जुना किरकोळ बाबा चंडवलची ग्रामपंचायतीची सरपंच होती ती सरकारी अतिक्रमणात राहत होती म्हणून आपले राऊरीचे दंडाधिकारी कलेक्टर साहेब यांच्याकडे मी अर्ज करून आमची सुनावणी झाली व तिचं पद पदावून तिला रिका खाली करण्यात आलं त्याच्यानंतर तिच्या मुलाने माझी मोटर त्याच्या आधी सहा महिने चोरी चोरी करून विकून टाकली होती त्याच्यावर त्याने काय केलं चोरी करून विकून टाकल्यानंतर मी राहुरी न्यायालयात त्याच्या विरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली तर ते म्हणत होते का ती न्यायालयातून फिर्याद माग घे त्याच्यानंतर त्यांचा आमच्या गावात पाच सहा वर्षापासून वेश व्यवसाय व्यवसाय असून आम्ही आता माझी भाऊजाई गावची सरपंच तर पाच सहा तरुण मुलं म्हणले आता तुम्ही सरपंच झाले ता या व्यवसाय कोप कवर को, चालवून द्यायचा तर मग आम्ही एस पी साहेब आणला कलेक्टर साहेब आणला श्रीपुंज साहेब आणला हेंगे साहेब आणला आम्ही ते निवेदन दिले ते एक त्याच्या मनात राग होता त्याच्यानंतर इलेक्शन झालं इलेक्शन झाल्यानंतर आम्ही फटाकडे वाजवले तो त्याच्या मनात अजूक राग आला मग तिने रात्री फोन केला लय माझला का तुला जीवे मारून टाकीत हो तू सकाळी गावात येईल मग मी माझ्या नेहमीप्रमाणे माझा बंधू गावात राहतो मी पस्तर राहतो मी माझ्या कामाकडे जाण्यासाठी गावात आलो तर त्यांनी मला शिवे देऊन वडाचं झाड आहे त्या झाडापशी बोलून घेतलं व मला हानमार चालू केली हानमार चालू केल्यानंतर माझ्या बंधूंनी ते ला दुकानात आलेला होता त्यांनी ते बघितलं तर तो तिथं आमच्या जवळ आला तर त्याच्या डाव्या पायात कुराड आपलं गुढी मारली माया डोक्यात कुराड मारली व हाताला पायाला बोटाला जखमी केलं ही घटना नऊ पावणे दहाच्या दरम्यान झाली तीनची दशे तीनशेर कमीत कमी, -कमी तो मोक्यासारखे गुन्हे आहेत मोक्यामध्ये ते सहा महिने आतमध्ये होते हाफ मर्डर असे तीनशेवर बावीस गुन्हे आहेत धोका बापले कौर गंभीर स्वरूपाची त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आमचं यापुढे या काय विनंती पाहून घ्यायची आमच्या जीवाला धोका आहे आमचं त्यामुळे असं म्हणणं की पोलीस आणि आम्हाला याच्यात न्याय द्यावा व आम्हाला थोडी सुरक्षा द्यावी कारण की यांच्यापासून आमच्यावर यांनी आज आमच्या पायावर गोळ्या मारल्यात डोक्यात कुऱ्हाडी मारल्यात तर हे आमचा कधी पण खात जीव घेऊ शकतील तेवढी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे